नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
चैत्रवारीत भव्य दिव्य रथ ठरतोय आकर्षण. विठ्ठल नामाच्या गजरात चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या उपस्थितीत चैत्रवारीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिकलगी भुयार ते पंढरपूर पायी दिंडीत पंधरा लाखांचा सागवानी रथ सर्वांचं आकर्षण ठरलाय. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे तुकाराम बाबा महाराज यांनी दोन हजार सतरामध्ये चैत्र वारीला पायी दिंडी सुरू केली. मागील वर्षी चैत्र पायी वारी दिंडीत पुढील वर्षी संपूर्ण सागवानी रथ तयार करण्याचा मानस भक्तांनी व्यक्त केला. भक्तांचा हा संकल्प पूर्ण झाला असून पंढरपूर इथे पंधरा लाखांचा सागवानी रथ बनवण्यात आलाय. बागडे बाबांच्या भक्तांनी दिलेल्या देणगीतून पंधरा लाखांचा भव्य रथ तयार करण्यात आला आहे. संपूर्ण सागवानी असलेला हा रथ अतिशय आकर्षक बनवण्यात आलाय. रथावर घोडे, हत्ती, अन्य कोरीव काम करण्यात आलंय. रथावर येथील भारत काळे यांनी हा रेखीव रथ तयार केलाय. गुढीपाडव्याला शुभदिनी आपण घरात वस्तू आणतो, अगदी त्याच पद्धतीने पाडव्याला आपल्या गुरूंचा रथ आणण्याचा बागडे बाबांच्या भक्तांचा मानस होता व तो मानस पूर्ण झाला. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रथ पंढरपूर येथून भुयार इथे आणण्यात आला. यावेळी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज, हरिभक्तपरायण अमृत पाटील जालिहाळ यांच्यासह नारायण चौगुले, दत्ता चौगुले, पिंटू कांबळे, गुदळेसर, श्रीकांत पाटील, शिवराया हत्तळी, आप्पासो मलाबादी, प्रफुल्ल पटेल, सिद्धू उमराणी, श्रीशैल पुजारी, राजू चौगुले, प्रकाश तेली, आकाश घुले, नंदू मेटकरी, बापू चौगुले, महेश चौगुले, संतोष केळकर आदी बागडे बाबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपसरपंच नवनाथ शामराव मिटकरी, वास्तुशास्त्र तज्ज्ञ सरिता लिंगायत आदी भाविक पायी दिंडीत सहभागी झाले होते. दिंडीत वाहन व्यवस्था जकाप्पा ढगे महाराज, वाहन व्यवस्था निंबोणी रामलिंग मधाप्पा, मेडिकल पाणी व्यवस्था मारोळी, प्रफुल्ल पाटील गुंजेगाव, ज्ञानबा माळी निंबोणी, अमृत पाटील, रामलीला मेडेदार आदी उपस्थित होते.
फार मोठे वैराग्य संपन्न बागडेबाबांनी जे जे रोपटं लावलेलं आहे त्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की त्याचा ऊर्जा जी आहे ती कधी देखील न संपणारी ऊर्जा आहे. माणसाला राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा त्यांच्या पश्चात एकोणीसशे चौऱ्याण्णवला बागडेबाबांनी ध्येय ठेवला आणि त्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांचे नातेवाईक किंवा मित्र परिवार किंवा असं जे काय असतं एखाद्या मित्र.
परिवार असतो त्याला डिजिटल फोटो लागतो किंवा एखादा नातेवाईक असतो त्याला भावप्रसाद श्रद्धांजलीला फोटो लागतो. पण बागडेबाबांच्या नात्यातली माणसं नाहीत तर जिव्हाळ्याची माणसं, गुरुभक्तीची माणसं त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले. आणि गेल्या वर्षी दोन हजार सतरापासून आम्ही पायदिंडीची सुरुवात करत असताना हरिभक्तपरायण अमृत पाटील यांनी माझ्या, मी माझ्या मंदिराच्या पाठीमागे बसलो होतो आणि मला आले, म्हणले बाबा माझी एक गोष्ट आहे तुमच्या संगत, विचारू का? म्हणलं विचारा. म्हणजे बाबा तुम्ही आज्ञा दिली तर मी विचारतो. म्हणलं विचारा, म्हणलं काय अडचण नाही. तर त्यावेळेस म्हणले की आपण दिंडी काढूया. एवढंच का? म्हणले हो एवढंच. मग दिंडी काढूया म्हणलं तर मी चालत येतो हे त्याच्या डोक्यातच नाही, फक्त काढायला परवानगी पाहिजे. मी म्हणलं मी तुमच्यासोबत येतो, मी तुमच्यासोबत येतो म्हटलं तो आनंद त्यांच्या गगनात मावण्याचा झाला. तेवढ्यावरती न थांबता कोरोनाचा महामारी आली, त्या कठीण काळामध्ये दोन वर्ष इकडे तिकडे झालं तरी देखील वारी पोच केली. आणि गेल्या वर्षी मठावर भुयारपासून पंढरपुरापासून येईपर्यंत एक संकल्प केला अमृत पाटलांनी स्वतः की मी पंढरपुरापासून जाईपर्यंत माझा संकल्प पूर्ण झाला पाहिजे. आणि तो संकल्प म्हणजे हा जो भव्य दिव्य असा रथ, त्या रथामध्ये बागडेबाबांचा रथ, सागवानी रथ तयार करायचा, हे संकल्प मी केलेला नाही. आमच्या सर्व भक्त मंडळींनी, अमृत पाटील ज्याला गुंजेगावची माणसं आहेत, चिखलीची माणसं आहेत, बाकी सगळ्याच परिसरातली माणसं आहेत, तुमचे मारुळीची भक्त मंडळी आहेत, सगळ्याच मंडळी एक दहा बारा लोकांचा मोठा ग्रुप आहे यांचा. त्या सगळ्यांनी ठरवलं मनामध्ये आणि मला सांगितलं की यांनी मनामध्ये संकल्प की मी एक मला तुम्ही एक रुपये पण देऊ नका, तुम्ही एकही रुपये मला देऊ नका, एकही रुपयाची अपेक्षा आमच्या तुमच्याकडून नाही, तुम्ही फक्त आमच्या पाठीमागे राहा बस, बाकी काय नको. मी प्रामाणिकपणे सांगतो, मी ह्या रथासाठी एक रुपया देखील दिलेला नाही, ह्याच्यावरती ठेवलेलं दक्षिणा देखील मलाच माऊलीने दिला, अशी परिस्थिती निर्माण आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये यांनी जिद्द तयार केली, चिकाटी तयार केली आणि बागडेबाबांचा भव्य दिव्य रथ ह्या सर्व भक्तांच्या माध्यमातून तयार झाला. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही भुयारमधून निघाल्यापासून ते इथपर्यंत म्हणजे प्रत्येक ठिकाणी माणसाची रीग आहे, प्रत्येक ठिकाणी नुसता माणसं खाण्यासाठी, चहासाठी उन्हामध्ये स्वतः मंडप मारून, मोठमोठे मंडप मारून, दहा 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 हजार रुपये खर्च करून मंडप मारून त्या ठिकाणी चातकाप्रमाणे ह्या दिंडीचा वाट बघतात. आणि येणाऱ्या काळामध्ये ही दिंडी भव्य दिव्य वैराग्य संपन्न बागडेबाची भव्य दिंडी, राष्ट्रीय संत गाडगे बाबा, वैराग्य संपन्न बागडे बाबा, ह्या दिंडीमध्ये आमच्या भागातून प्रत्येक भागातून दिंडीमध्ये सगळी मंडळी आले पाहिजेत, जतमधून आले पाहिजेत, येळवीतून आले पाहिजेत, प्रत्येक भागातून भक्त मंडळ आले पाहिजे, त्यामध्ये सक्रिय झाले पाहिजे. आणि ती दिंडी बागडे बाबाचा नामाचा जयघोष, ज्या पद्धतीने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी दिंडीची सुरुवात केली आणि आज इवलेचे रोप लावले त्याचा वेल गेला गगनावरी, त्या म्हणीप्रमाणे गाडगे बाबा संप्रदायामध्ये हा महाराष्ट्रातला पहिला रथ आज ह्या ठिकाणी आपल्याला ह्याच देही ह्याच डोळा बघायला भेटतोय. माझं मला खूप अभिमान आहे की माझ्या गुरुचा रथ एवढा भव्य दिव्य आणि आज पांडुरंगाच्या नगर प्रदक्षिणा, पांडुरंगाला पूर्ण वेढा घालून आज वाजत गाजत हा रथ मठामध्ये स्थापन झालेला.
आज आज उद्या काय कार्यक्रम असतात इथं?
आता उद्या सकाळी ठीक सहा सहा वाजता नगर प्रदक्षिणा असते. पालखी घेऊन पूर्ण मंदिराला सगळे दिंड्या एकत्र येतात आणि सगळ्यांनी मिळून हा नगर प्रदक्षिणा पूर्ण हे केल्यानंतर उद्या प्रसाद आणि संध्याकाळी फराळ, सकाळी फराळ, जेवणाचं पूर्ण नियोजन, कार्यक्रमचं वाहनाचे नियोजन, प्रत्येक टँकरची व्यवस्था केली आहे, ट्रकची व्यवस्था आहे. आता इथं आमचे एक भक्त आहेत जकाबा ढगे महाराज म्हणून आहेत, त्या जकाबा स्वतः ट्रॅक्टर आहे, त्यांची ट्रक आहे, स्वतः मुलगा त्यामध्ये सक्रिय आहे. सगळेच मंडळी स्वतः हिरारे, तुम्ही जे मगा सांगितला की एवढ्या लोकांच्या मध्ये ऊर्जा कशी काय, अहो साहेब पटणार नाही, बारा वाजले तरी सुद्धा एवढ्या ऊर्जेने चला म्हणलं तर ना माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत माता बहिणीचे, न थकता नाचत म्हणजे विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा, ह्या पद्धतीनं हे लोक पांडुरंगाला वाहून घेतलेली मंडळी, यांचा आनंद गगनात मानवाचा झालाय. आणि आम्ही सगळे ह्या आनंदाच्या नाता म्हणजे नादामध्ये आम्ही भारावून गेलो. उद्या आणि दिवस आम्ही आनंदमय वातावरणामध्ये घालणार.
बोला.
माझं नाव अमृत गणपत पाटील, मी राहणार जाल्याळचा आहे, तालुका मंगळवेढा. मी बागडे बाबाचा सेवक आहे आणि <clears throat> अशीच वारीची संकल्पना सुरू झाली. बाबांनी मला सहकार्य केलं आणि वारी सुरुवात झाली. बैलगाडा आपल्या वैरणीच्या गाड्यावर आम्ही पालखी बांधून आणत होतो, पण वैरणीचा गाडासुद्धा मागायला गेल्यानंतर काहीतरी अडचणी वाटायच्या, मनाला वाईट वाटायचं. पटकन मनात संकल्पना सुरू झाली. दोन तीन वर्षे अशी गेली. चौथ्या वर्षी विचार केला, सद्गुरू बागडे बाबाच्या चरणी नतमस्तक झालो आणि बाबाला म्हणलं, अशी ताकद दे की पंढरपूरला माझी दिंडी पोचे, पण मला रथाचे पैसे गोळा होते. ही ताकद आमच्या बागडे बाबांनी सद्गुरूंनी दिली. आणि पंढरपूर काशीगावच्या बाहेर आल्या आल्या सर्व म्हणजे प रथाच्या पैसे साडेसात लाख रुपये लोकांनी जाहीर केलं. हा आनंद झाला. आम्ही मागल्या वेळा आलो आणि पुढच्या चैत्रवारीला आम्ही रथ घेऊनच येऊ हा संकल्प मनामध्ये तयार केला आणि त्या पद्धतीचा हा रथ आम्ही ह्या ठिकाणी विश्वकर्मा इंडस्ट्रीज म्हणून पंढरपूरचा आहे, हा अकरा लाख अकरा हजारला ठरला. वरला सगळा खर्च आतापर्यंत तेरा चौदा लाख रुपये गेलेले. आणि हा आनंद सोहळा हा आनंद सोहळा कसा वाटला आम्हाला? हा आनंद सोहळा असा वाटला आम्हाला. हा आनंद सोहळा एखाद्या शोरूम मधनं फार दिवसापूर्वी आपल्याला एखादी गाडी चारचाकी आणायची असेल, मोटरसायकल आणायची असेल, वडील, मुलं, काही नातेवाईक, मित्र सगळे जाऊन जसं आपण शोरूममधनं आणतो, पेढं वाटतो, आनंद व्यक्त करतो, त्या पद्धतीचा माझ्या सद्गुरूचा हा रथ आल्यानंतर आमच्या हृदयामध्ये इतका आनंद झाला, ह्या आनंदाला परवा उरलेला. त्या पद्धतीनं आम्ही हा आनंद सोहळा साजरा केला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.